मी घरात काहीतरी करायला गेले तोपर्यंत नितूने काय करून ठेवलं कलरचं, अंगाला सगळ्या कलर लावलाय, तोंडाला पण. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झाले ड्युटीला जाण्यासाठी. चला निघूया. रात्रभर पुण्यात आज पण पाऊस पडला, आता उघडलंय, निघूया आपण. हे आहे पावसानंतरचं वातावरण. चला तर मग भेटूया ड्युटी नंतर. Bye bye Nitya, bye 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 Nitya. पावसानंतर झाडं छान हिरवीगार दिसू लागलेली आहेत. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आले. घरी येऊन जरा घरातली कामं आवरत बसले. आता मी आणि नित्तू बसलेलो आहे गप्पा मारत. त्यानंतर आता आम्ही काहीतरी स्केच काढायचं किंवा पेंटिंग करायचं ठरवलंय. Are you ready? काय काढायचं आपण? असं करायचं. वाव नित्तू, किती छान. काय काढते तू? काढ ना बाबू, मस्त काढते, मस्त. मी घरात काहीतरी करायला गेले तोपर्यंत नित्तूने काय करून ठेवलं कलरचं, अंगाला सगळ्या कलर लावलाय, तोंडाला पण. स्वतःचं अंग नसते रंगवायचं बच्चा. ए बाबू चल राहू दे, ठेवून दे. तुझे बाबा बाहेर गेले होते आणि ते नित्तूने जाताना सांगितलं होतं की बाबा माझ्यासाठी आणि जादूसाठी खाऊ आणा, तर बाबांनी हे खाऊ आणलेलं आहे. Thank you म्हणली बाबांना. काही वेळाच्या मेहनतीनंतर माझ्याकडून हे बनवलं गेलं. याच्यावरती स्माईल प्लीज असं लिहिलं. खूप काय भारी आपली चित्रकला नाही आहे, त्यामुळं वेगळं काय बनवता आलं नाही. आणि या बॉटलचा कलर खरं तर चुकला, त्यामुळे ती आता शाईची बॉटल दिसते. आणि याचा पण कलर चुकलेला आहे. जर याच्यामध्ये एखादं झाड वगैरे ठेवलं तर सगळंच हिरवं हिरवंगार दिसेल. पण ठीक आहे, फर्स्ट अटेम्प्ट होता.
हो, जेवाय. जेवाय.
जेवूया, जेवण झालं. टेनिस खेळू, टेनिस.
खेळा ना, तिला काय खेळायचं?
लपाछपी.
खेळा खेळा, चला.
जा तू, लप लप, तुम्ही शोधा, लप लप जो. 1 2 3.
तिकडे बस, तिकडे. थांबा थांबा थांबा, तिथे बस. बोल नकोस, बस खाली खाली बस, खाली. nitya आवाज करू नको. बाबा या आता नित्याला शोधायला
शोधतो की.
या ना.
शोधतो. कुठे nitya? nitya कुठे लपली? nitya,
ए
nitya,
का ग आली लगेच बाहेर?
आ! आता परत लप, हा, परत लप, परत लप. 5 6 7 8 9 10. आलो. लप लप
थांबा थांबा, नाही लपली.
लप लवकर लप, आलो मी.
आवाज करू नको.
येऊ का?
थांब, शांत बस इथं.
येऊ का नितो? आलो. हा, कुठं आहे नितो?
तिकडे सरक, तिकडे सरक, इथं भाजी गरम आहे.
पायाखाली आले की कशाला चढवले?
आजच्या जेवणाचा मेनू जरा वेगळा आहे. आज आत्यानी या ज्वारीच्या कण्या बनवलेल्या आहेत आणि सोबत ही तूर डाळीची आमटी बनवलेली आहे. चला आता या सगळ्यांनी जेवण करायला. आत्या, कसं काय सुचलं तुम्हाला हा पदार्थ, सांगा ना.
असंच आम्ही पूर्वी खात होतो, आमच्या घरी करायचे.
होय का? नीतू आजीला रोज गोळी खाताना बघते तर सेम तशीच ॲक्शन करते ती. आणि तिला तिचं पॅरासिटेमॉल ड्रॉप औषध पण प्यायचं आहे. लहान मुलांना औषध प्यायला नको वाटतं, पण हिला मजा वाटते औषध प्यायला. असं प्यायचं ड्रॉपरने. कोण खात अशी गोळी? बाळ खातं. हा आहे आंब्याच्या सीझनमधला शेवटचा आंबा. आंब्याचा सीझन अजून चालू आहे, पण आता पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे आंबे खूप खराब यायला लागलेले आहेत. तर आता इथून पुढे आंबे आणायचे नाहीत आम्ही ठरवलं, तर डायरेक्ट पुढच्या वर्षीच आणायचे. तर आता हे शेवटचे दोन आंबे उरलेले ते खाऊन घेऊया आपण. अहो
चला खाऊयात.
आता पुढच्या वर्षीच खायला मिळणार हं? तू this is for you बच्चा. ते काढ तोंडातून. हे घे, हे घे. काय झालं नीतूला रडायला?
नाही बच्चा, नाही नाही. तुला लागलं बच्चा लागलं. ओ ओ ओ रे नाही नाही तुला नाही बच्चा. हम्म. हा, तिकडं तिकडं त्या पाहू.
नीतू आणि मी आता सापशिडी खेळतोय. नीतू.